तर त्रिपुरारी पौर्णिमेला साक्षात ब्रह्मदेव, विष्णू आणि महेश यांचं या भूमीवरती.
जेव्हापासून व्हिडिओ करू लागलोय त्याच्यानंतर आज पहिल्यांदा इथं येणं झालंय.
या क्षेत्राचं वैशिष्ट्य असं आहे की या क्षेत्रामध्ये महादेवाच्या मंदिरात चोरी करायला गेला, 15 वर्ष होऊन गेले, पोटाला मूल बाळ नाही. संत समाधीला नारळ लावायचं आणि त्या साधकाच्या पोटी टाकल्याबरोबर त्याचं
तर जय श्रीराम मित्रांनो, आपण आलेलो आहोत बीड जिल्ह्यातील kapildhar या ठिकाणी. आपण इथं आलेलो आहे, पण आता इथं सर्व आपल्याला रस्ता बंद केलेला दिसतोय. तर पुढे जाऊन बघू आपण रस्ता आहे का आपल्याला दुसरीकडून. आपल्यासोबत आज आलेले आहेत भारत सिंग ठाकूर.
युट्यूबर चला अंबडचे
भारत सिंग ठाकूर आपले मित्र आहेत. आणि चला आपण भेटू आता kapildhar या ठिकाणी.
काय लवकर चला
तर रस्ता बंद असल्यामुळे आपल्याला कुठून आहे भाऊ, आपल्याला भारत भाऊ आपल्याला कुठून दुसरा पर्याय रस्ता?
मांजर सुंब्याच्या घाटावर चला.
मांजर सुमेत घाटावून
चला बरं.
कोणता मार्ग आहे हो? सोलापूर आंबेजोगाई पाटोदा. इकडून रस्ता बंद होता मग आपण इकडून आलोय मांजर सुंबा. अरे इथून समोरून दिसतं रे भारत, समोरून रोड आहे ना, समोर दिसतं का आपल्याला kapildhar? तेच आहे ना. तर मित्रांनो आपण आता आलेलो आहोत kapildhar या ठिकाणी. अशा प्रकारचा इथलचा व्ह्यू आहे पूर्ण. इथं मला वाटतं काहीतरी म्हणजे मठासारखं आहे, मला वाटतं आश्रमासारखं आहे. तर अशा प्रकारे बघू शकता तुम्ही. या साईडला पार्किंग आहे, इकडं हे मठ आहे आणि इथून पुढं हा मंदिराचा एरिया चालू होतो. तर जसं की आता आपण इथं आलेलो आहोत तर बघू असंच बोलत बोलत आतमध्ये जाऊ, बघू का आतमध्ये कसं आहे काय. मी याच्या अगोदर आलेलो आहे एक दोन वेळेस, पण तेव्हा व्हिडिओ वगैरे काही करत नव्हतं, काही नव्हतं. तर आणि मंदिराबद्दल बी आपण एवढं म्हणजे त्या गोष्टीत नव्हतं म्हणून तेवढं इंटरेस्टने सगळ्या गोष्टी बघत नव्हतो. पण जेव्हापासून व्हिडिओ करू लागलो आहे त्याच्यानंतर आज पहिल्यांदा इथं येणं झालं आहे. तर बघू आपण इथं कोणी जर माहिती देणार पण भेटलं आपल्याला तर त्यांच्याकडून माहिती पण घेऊ. आणि तर आता करू आपण मंदिरामध्ये डर असं या प्रकारे असे दुकान आहेत तिकडं दोन्ही साईडने आपल्याला पाहायला भेटतात. आणि बघू आता आज जाऊन मंदिर कसं आहे काय. मला वाटतं बॅग पाठीमागच्या साईडला इथं धबधबा म्हणजे पाणी पण पडतं वरतून. तर चाललोच आहे आपण आता आतमध्ये. इथं आपल्याला हे मुख्य द्वार पाहायला भेटतं मंदिराचं. मंदिराचं मुख्य द्वार आपल्याला समोर पाहायला भेटतं. त्याच्यात आपण एंटर करू आणि आतमध्ये बघू मग मंदिर कसं आहे काय.
श्री मन्मथ स्वामी देवस्थान kapildhar, इथं मन्मथ स्वामींचं sanjeevani samadhi आहे.
तर मित्रांनो, श्री manmath swami samadhi मंदिर kapildhar या ठिकाणी पोहोचल्यानंतर आम्ही मंदिराच्या काही विश्वस्त मंडळींची भेट घेतली आणि मंदिराची माहिती घेण्याचा प्रयत्न केला. तर आता आपल्याला या मंदिराची सविस्तर माहिती मंदिराचे असलेले पुजारी श्री विश्वनाथजी स्वामी हे देतील.
सांगा मला तुमचा परिचय सांगा, आपल्या देवस्थानाची माहिती वगैरे काय सांगा.
माझं नाव आहे विश्वनाथ बाबा स्वामी, मन्मथ स्वामी देवस्थान पुजारी. आणि हे जे क्षेत्र आहे ते संत शिरोमणी मन्मथ माऊलीची या ठिकाणी जिवंत समाधी आहे आणि या ठिकाणी वर्षातून 3-4 यात्रा होतात.
अच्छा, हे सांगा जोरात.
आता कालच एक यात्रा झालेली आहे
समोर कोण?
कार्तिक पौर्णिमा म्हणून. तर त्रिपुरारी पौर्णिमेला साक्षात ब्रह्मदेव, विष्णू आणि महेश यांचं या भूमीवरती अवतार झालेला आहे
असंच चालतो पाठीमागं, पाठीमागं हे समोरच्या येऊ दे, लांबून चालू वाटलं.
आणि त्रिपुरारी पौर्णिमा म्हणून तो उत्सव साजरा होतो या ठिकाणी.
हां
आंध्र, कर्नाटक आणि महाराष्ट्रात सर्व प्रांतातून या ठिकाणी भाविक भक्त येत असतात.
हां हां.
असा मोठा सण उत्सव वीरशैव धर्माचा त्रिपुरारी पौर्णिमे दिवशी या ठिकाणी संपन्न झालेला आहे.
अच्छा, हे मंदिर नेमकं म्हणजे कधीच आहे, समाधी कधीची आहे बा यांची स्वामींची?
समाधीला, मन्मथ स्वामींच्या समाधीला शके 1522 विक्रम नाम संवत्सर वद्य त्रयोदशी माघ मास ग्रंथ पूर्ण झाला. असे माघ महिन्यामध्ये माऊलींचा ग्रंथ पूर्ण झाला. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी चतुर्दशी महाशिवरात्र असा योग आला आणि त्याच्यानंतर चतुर्दशीला माऊलीने या ठिकाणी जिवंत समाधी घेतली. म्हणजे 465 वर्ष माऊलीच्या जिवंत समाधीला आज या ठिकाणी झालेले आहेत.
465 वर्ष झाले.
465 वर्ष झालेले आहेत.
अच्छा.
आता प्रत्येक वर्षी कुंभ पर्व म्हणून माऊलीचा साजरा होतो आणि तोच पर्व जन्मोत्सवाच्या आपण वाढदिवस जसा म्हणतो त्या पद्धतीनं जन्मोत्सव माऊलीचा साजरा करतात माघ महिन्यामध्ये, माघ शुद्ध पंचमीला.
हां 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 हां. अच्छा.
हा,
मग हे मंदिर जेव्हा त्यांची समाधी झाली तेव्हाच बांधकाम म्हणजे हे मंदिर कोणी बांधलं असेल समजा, कधीच काय कोणत्या काळात?
नाही नाही नाही, मंदिरला कमीत कमी 70, हे मंदिराचं बांधकाम 70 ते 75 वर्षापूर्वीच आहे.
हां.
आणि पूर्वी मंदिर होतं पण छोटस होतं, असं असं मोठं स्वरूपात नव्हतं मंदिर पूर्वीच.
अच्छा. हां हां.
आणि ह्या क्षेत्राचं वैशिष्ट्य असं आहे की या क्षेत्रामध्ये पूर्वेकडून या शिवगंगा आहे, उत्तरेस आहे भागीरथी. ही शिवगंगा पूर्व दिशेची आहे आणि इकडल्या साईडला उत्तरेस आहे भागीरथी म्हणल्यासारखं या ठिकाणी ही भागीरथी आहे. शिवगंगा आणि भागीरथी या क्षेत्रामध्ये येत असल्यामुळं या ठिकाणी या दोन्हीचा संगम झालेला आहे आणि या संगमावरती त्रिपुरारी पौर्णिमे दिवशी स्नान करण्याचं महत्व आहे. म्हणून या क्षेत्राला कपिलाधार असं नाव प्राप्त झालेलं आहे. कपिलाधार पुण्यधाम हे काय आहे, आपण कसं चार धाम म्हणतो तसं हे वीरशैवाचं एक मूळ धाम आहे आणि ती म्हणजे कपिलाधार.
हा हा. अच्छा, म्हणजे या दोन वेगवेगळ्या नद्यांचं इथं धार पडतं.
हा हा, पूर्वेकडून शिवगंगा, आता ही पूर्व बाजू, आणि उत्तरेस भागीरथी, ही भागीरथी म्हणजे उत्तर दिशा, ही आलेली पूर्वेकडून आणि ही आलेली उत्तरेकडून, आणि याचा संगम या क्षेत्रामध्ये झालेला आहे.
अच्छा, ही. हा हा. अच्छा अच्छा. हा हा. हा हा.
यारे यारे लहान थोर, चला पाहू कपिलाधार.
हा हा.
आणि कपिलाधार पाहून घेऊन मन्मथ दर्शन, करू पापाचे खंडन. या माऊलीचं दर्शन घ्यायचं, या तीर्थाचं स्नान करायचं, तर आपल्या हातून कळत नकळत घडलेले जे पातक आहेत ना, ते पातक पूर्ण नष्ट होतात. असं इथलं वैभव किंवा महत्व आहे. हा, म्हणून या क्षेत्राला धाम म्हणलेलं आहे.
अच्छा, धाम.
हा हा, धाम धाम, चार धाम जसे आहेत ना तसं ही धाम आहे वीरशैवाचं.
हा हा हा.
मन्मथ शिवराज केले नवल पारी. आता हे जे क्षेत्र आहे त्रिपुरारी पौर्णिमे दिवशी या क्षेत्रामध्ये लाखो भाविक आले. आता गर्दीमुळे सर्व हे थोडं व्यास कमी असल्यामुळे सर्व भाविक बसू शकत नाहीत. आता हे भजनी सुद्धा कर्नाटक वरून या माऊलीच्या दर्शनासाठी आलेले आहेत. म्हणून या ठिकाणी हे भजन करून प्रसाद घेऊन भंडारा सर्वांना वाटून नंतर प्रसाद घेऊन संध्याकाळच्याला आपल्या आपल्या घरी जातात.
अच्छा अच्छा, कर्नाटकवरून आलेले
हे कर्नाटकहून बिदरवरून आलेले आहेत. बिदर, हा हा, बिदरवरून आलेले भजनी मंडळ आहे इथं.
हे जे समोर बिदरवरून आले. हा हा.
हो, दरवर्षी येतात, दरवर्षी येतात.
ते दरवर्षी येतात ते का? त्रिपुरारी पौर्णिमेच्या वेळेला का?
हा, त्रिपुरा पौर्णिमेचं महत्व आहे.
त्रिपुरारी पौर्णिमेच्या वेळेला येतात. हा हा.
कशामुळे महत्व आहे? तर जो कुबेर आहे, कुबेर हा आदल्या जन्मीचा अत्यंत गरीब माणूस होता, चोर होता, चोर.
हा हा. अच्छा.
महादेवाच्या मंदिरात चोरी करायला गेला, पण तिथं अंधार असल्यामुळे काय दिसेना त्याला, म्हणून दिव्यातली वात त्यांनी थोडी पुढे सरकवली, थोडी.
हा हा
महादेवाला वाटलं की माझी वात पुढे सरकवली, माझ्या मंदिरात प्रकाश केला, आज शिवरात्रीचा पर्व आहे, मग हा कोणी का असाना, चोर असो की साधक असो, त्याचा उद्धार व्हावा म्हणून महादेवाने आशीर्वाद दिला, तर तो दुसऱ्या जन्मामध्ये कुबेर झाला.
हा हा. हा हा. अच्छा
मग कशामुळं? तर त्रिपुरारी वात, वातीचं महत्व, दिव्याचं महत्व आहे. म्हणून या कार्तिक पौर्णिमेच्या महिन्यामध्ये या क्षेत्रामध्ये दिवा लावण्याचं महत्व असल्यामुळं प्रत्येक जण येणार या ठिकाणी, दीपदान करणार, दिवे लावणार, म्हणून त्रिपुरारी पौर्णिमा असं नाव प्राप्त झालेलं आहे.
अच्छा. दीपोत्सव. अच्छा.
हे जे क्षेत्र आहे, म्हणजे ही जी समाधी आहे, तर मन्मथ स्वामीची समाधी आहे. कपिलाधार पुण्यधाम तेथे मी झालो पूर्ण काम, टीका केली सुगम परमरस्याची. मानवाचा जन्म हाच महालाभ. ज्याला समजतं त्याला समजतं, ज्याला समजत नाही त्याचा काही जन्माला येऊन उपयोग नाही. आणि ही समज माऊलींना झाली. हा जो लाभ झालेला आहे कोणता? मानवाच्या जन्माचा. याचा काहीतरी आपण लाभ करून घेतला पाहिजे मानवाच्या जन्माचा. म्हणून माऊलींनी काय केलं, वयाच्या 8व्या वर्षी शिवदीक्षा घेतली. मानूर मठाधिपती श्री गुरु बसवराज शिवाचार्य महाराज मानूरकर यांच्या अंतर्गत राहून योग अभ्यास, ध्यान धारणा याच्यावर प्राधान्य मिळवलं. स्वयंप्रकाश, परमरहस्य, गुरुगीता, अनुभवानंद हे ग्रंथ लिहिले. कपिलाधार ते शिखर शिंगणापूर पायी दिंडी काढली आणि हा पूर्ण हिंदू समाज धर्म आहे तो जागा केला. निजू नका जागा जागा, आपल्या स्वधर्माने वागा, हा उपदेश केला. आणि या कपिलाधार क्षेत्रामध्ये मी पूर्ण काम झालो म्हणून या ठिकाणी जिवंत समाधी घेतली माझ्या माऊलींना. जिवंत समाधी म्हणजे काय, की जो आत्मा आहे तो ब्रह्मांडामध्ये नेऊन ठेवायचा, ध्यानस्थ बसायचं आणि दार बंद करून घ्यायचं. मोठीची मोठी आता गेल्या साईडला भुयेर आहे मध्ये जाण्यासारखं, आणि ती भुयेर बंद करून घेतलं आणि मध्ये महाराज समाधिस्थ झाले. आज 465 वर्ष झालेले आहेत, तरी सुद्धा माऊलींचं अस्तित्व या क्षेत्रामध्ये आहे का, तर ती जिवंत समाधी आहे म्हणून 465 वर्ष झाले. आणि जीवनमुक्त आहे शिवराज समाधी. ही जी समाधी जिवंत समाधी आहे या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये नाही, या देशामध्ये एक तर ज्ञानेश्वर माऊली आणि दुसरे मन्मथ माऊली, या दोनच संतांच्या जिवंत समाधी आहेत. आणि जीवनमुक्त आहे शिवराज समाधी, पाहिल्या उपाधी तुटे बंद. ही जी समाधी आहे, प्रपंचिक लोक या रे या रे लहान थोर म्हणल्यासारखं सर्वजण या ठिकाणी दर्शनाला येतात आणि दर्शन घेतल्यानंतर आपल्या हातून कळत न कळत प्रपंचिकाच्या हातून पाप घडत असतं. आणि हे पाप दूर होण्यासाठी या माऊलीचं दर्शन जर घेतलं तर पाहिल्या उपाधी तुटे बंद, सर्व बंद आपले तुटून जातात. अशी ही माऊलीची जिवंत समाधी आहे, तुम्हाला सांगतो.
बाहेर आहे का भुयार वगैरे?
तर जीवनमुक्त आहे शिवराज समाधी, पाहिल्या उपाधी तुटे बंद. अशा पद्धतीनं शिवलिंग स्वामी आणि माता पार्वती हे प्रॉपर नेकनूरचे रहिवासी. लग्नाचे 15 वर्ष होऊन गेले, पोटाला मूल बाळ नाही. श्रावण मास होता आणि श्रावण महिन्यामध्ये कथा चालू असताना असाच विषय निघाला की अपुत्रस्य गतीर नास्ती, स्त्रीच्या पोटाला जर मूळ बाळ असेल तर या देहाला गती आहे, नाही तर गती नाही, असं त्याच्यामध्ये अर्थ निघाला पोतीचा. आणि माता पार्वतीला आहे ना, लग्नाला 15 वर्ष झाले, आपल्या पोटाला काहीच नाही, मग या देहाला गती नाही का? काय नाही, आपण कपिलधारला जायचं, डोंगरावरून उडी टाकून द्यायची आणि या देहाचा त्याग करून टाकायचा. त्याच वेळेस शिवलिंग स्वामीने सांगितलं की पार्वती, त्या क्षेत्रामध्ये दिनोद्धर बाबा थोर थोर संत आहेत, तू काय कर, त्यांचं दर्शन घे एक वेळेस आणि नंतर तुला जर जीव द्यायचा असेल तर दे. आणि माता पार्वती आणि शिवलिंग स्वामी या क्षेत्रामध्ये आले. दिनोद्धर बाबा म्हणजे असे होते, तुम्हाला सांगायचं म्हणलं तर शुक्ल पक्षामध्ये जर श्वास वरी घेतला तर कृष्ण पक्षामध्ये खाली सोडायचे, इतके तपस्वी होते दिनोद्धर बाबा. या क्षेत्रामध्ये 5 पांडवाचं वास्तव्य आहे, 5 कुंड आहेत. त्या ठिकाणी कितीही उन्हाळा असला तरी त्या कुंडातलं पाणी संपत नाही, असे पंचकुंड आहेत. तुम्हाला सांगतो, इथून एक सरासरी दिनोद्धर बाबाच्या मंदिराच्या पाठीमागे आहेत.
कुठे इथं आहेत का?
तर असं एक क्षेत्र. मग शिवलिंग स्वामी आणि माता पार्वती दिनोद्धर बाबाच्या दर्शनाला आले. बाबा ध्यानस्थ होते. आता कोणी आलंय म्हणून यांनी तर साष्टांग घातला. आल्याबरोबर पुत्रवती भव म्हणून बाबाच्या मुखातून आशीर्वाद निघाला. आणि त्याच वेळेस माता पार्वतीच्या डोळ्यामधून अश्रू निघाले बाहेर. बाबा, लग्नाला 14 वर्ष झाले म्हणजे तुम्ही आशीर्वाद दिला, पण हा जो आशीर्वाद आहे ते या जन्मातला आहे का पुढच्या जन्मातला, हे सांगा म्हणले मला. आणि त्याच वेळेस बाबांनी शब्द दिला, साधूच्या आणि संताच्या वाणीला कोणीही खोटं ठरू शकत नाही म्हणले. हा जो आशीर्वाद आहे याच जन्मातला आहे. आणि तू काय कर, मानूरला जा, गुरु नागेशाची सेवा कर, तुझ्या गुरुची सेवा कर आणि तुला सुंदर असा कार्तिक स्वामी सारखा मुलगा होईल. म्हणून कार्तिक पौर्णिमा, कार्तिक स्वामी आणि त्रिपुरारी पौर्णिमा असा योग साधून माझ्या माऊलीची भव्य दिव्य अशी यात्रा 4 ते 5 लाख पब्लिक परवा दिवशी या क्षेत्रामध्ये होते दर्शनासाठी. तुम्ही जर दर्शनाला इथून जर जायचं म्हटलं तर कमी ते 2 घंटे लागले असेल तुम्हाला, इतकी भव्य गर्दी होती.
बाप.
आणि हे जे भुय्यर दिसत आहे ना, या ठिकाणाहून माऊली मध्ये गेले आणि मध्ये मोठीची मोठी शिळ लावून घेतली.
हा हा हा.
रामानंद, सदाशिव आणि शिवदास त्यांचे शिष्य होते. माऊली ध्यानस्थ झाले, अंग जड पडलं. शिवदासाला आणि सदाशिव वाटलं आता महाराज चालले, आपलं कसं होणार, म्हणून मोठ्याने रडू लागले शिवदास सदाशिव. आणि त्याच वेळेस रामानंद, शिवदास, सदाशिव यांना सांगितलं, ध्यानावरून बाहेर निघले आणि नाही दूरी गेलो फोडून आकाशी, जो जो चित्ती त्या त्या समीपासे. शिवदासा, सदाशिवा, रामानंदा, तुम्हाला मी सांगतो, मी जरी ध्यानस्थ झालो आणि समाधीस्थ झालो तरी अजिबात कुणी रडायचं नाही. जो माझं स्मरण करील, जो माझं चिंतन करील, मी त्याच्यापाशी सदैव राहील, असा माझ्या माऊलीचा त्या टायमाचा शब्द आहे. आणि तो शब्द आजपर्यंत खरा होतो. कितीतरी लोकांचे काही काम आहेत, काही अडचणी आहेत, महाराज माझं हे होत नाही, महाराज माझ्या मुलाचं जमत नाही, महाराज मुलीला मुलगा नाही, किती बी अडचणी असल्या फक्त पाहिल्या समाधी जीवनमुक्त आहे. शिवराज समाधी पाहिल्या उपाधी तुटे बंद असं म्हणल्यासारखं फक्त समाधीला नारळ लावायचं आणि त्या साधकाच्या बोटी टाकल्याबरोबर त्याचं कुठलंही काम पूर्ण होतं, अशी माऊलीची समाधी आहे. आणि या भुयेरामध्ये माऊली सुद्धा आणि सुद्धा 465 वर्षापासून ध्यानस्थ आहेत.
अच्छा, या भुयारा आता हे बंद केलेलं आहे का सध्या?
हा हा, हे उघड आहे ना, त्या उघड आहे पूर्ण, हवा जाण्यासाठी उघडं ठेवलेलं असतं ते.
अच्छा अच्छा अच्छा, हा इथून दिसतंय आपल्याला, हे जे वरतून इथून दिसतं आपल्याला,
हा हा, वरी थोडं टच करा, वरी फिरवा थोडं. नाही नाही नाही, तसं नाही, अलीकडूनच वरी करायचं फक्त.
नाही दिसत. हे इथून जे दिसतंय आपल्याला वरतून, याच्यामुळे याच्या आतमध्ये ना समाधी येत ना बाबा.
हा हा. तर या क्षेत्रामध्ये तुम्ही आंबडवरून आलात, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही या क्षेत्राची प्रसिद्धी करण्यासाठी तुमची तळमळ पाहून आम्हाला सुद्धा आनंद वाटला.
हा,
आणि या क्षेत्रामध्ये आंबडवरून तुम्ही या ठिकाणी उपस्थित झालात म्हणून आमच्या संस्थांच्या वतीनं, पंचकमिटीच्या वतीनं आणि आमच्या पुजारी मंडळाच्या वतीनं आपलं हार्दिक हार्दिक स्वागत. ही जी माहिती आहे ती या अशाच तुम्ही साधू संतांची माहिती देशोदेशी पोहोचवीत जावा, सर्व चॅनलच्या माध्यमातून सर्वांच्या संपर्कात राहावा आणि सर्वांना ही माहिती पोच करा, हीच मी आमच्या संस्थांच्या वतीनं आपल्याला विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण kapildhar या ठिकाणी असलेल्या मन्मथ स्वामींच्या जिवंत समाधीची माहिती घेतली. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. बाकी आपल्याला माहिती देण्यामध्ये सहकार्य केल्याबद्दल मंदिर संस्थानाचे खूप खूप धन्यवाद. ब्लॉगला शेवटपर्यंत पाहण्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. तर चला मग भेटूया आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हर हर महादेव.